यूट्यूब फॅमिली कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. मी आहे Meena Dede. झाला का संध्याकाळचा चहा सर्वांचा? सर्वे बरे आहेत का? चला एक छोटासा व्हिडिओ टाकते, दुकानावर बसलेली आहे तर छोटासा व्हिडिओ आहे, बघा नक्कीच. मला एक ताईची कमेंट आलेली, तर ते ताई असं बोलतात की असं समोरासमोर व्हिडिओ काढलेला, मी आता कशी बसले अशीच समोरासमोर व्हिडिओ काढलेला. आणि मग असा व्हिडिओ समोरासमोर काढल्यावर असं आडवं झालं तरच हे ह्या बाजूला एक ह्या बाजूला असं झालं तर कान दिसतात, तर असं समोरासमोर बसल्यावर कान दिसत नाहीत. मग ती ताई बोलतात, ताई तुम्हाला कान आहेत का, कान दिसत नाही. तर हा ताई आहेत, हे बघा असं असं हे असं साईडला झाल्यावर दिसतात. तर असं समोरासमोर काढल्यावर व्हिडिओ काढल्यावर दिसत नाहीत, तर त्यांना वाटलं कान दिसत नाहीत, त्याच्यामुळं त्यांनी प्रश्न विचारला मला. मला काय हे वाटलं नाही, अवघड वाटलं नाही मला, काय नाही, पण त्यांना सांगणं आहे माझं आहे. कान आहेत, सर्वांनाच कान असतात, बिगर कानाचं माणूस कसं असणार, आणि तर ऐकाय तर कसं येणार कान नसल्यावर. तर त्यांना सांगणं आहे आहे कान, पण तू मी जे विचारलं कमेंट केलं ते वाचून खूप हसायला आलं. मला काय बेकार नाही वाटलं, पण हसायला आलं. असतं लक्ष कुणाकुणाचं ताईंचं, मग म्हणून म्हणलं छोटासा व्हिडिओ बनवून सांगावं त्या ताईंना की आहेत कान. तर त्यांना वाटलं कान नाही आहेत, समोरासमोर असं बसल्यामुळं दिसले नाहीत त्यांना व्हिडिओमध्ये. भरपूर व्हिडिओ माझे असं समोरासमोरूनच असतात, त्यांना वाटलं नाहीत कान, त्याच्यामुळं प्रश्न विचारला मी. मग ती कमेंट वाचून खूप हसायला आलं, <laughs> भरपूर हसले मी. म्हटलं त्याच्यावर चला छोटासा व्हिडिओ बनवून सांगूया ताईला की आहेत. आणि चला तर मग कमेंट करत राहा चांगले चांगले. चला अजून काय चाललंय?
काळे चणे कसे पाव किलो?
आ चणे वीस रुपये पाव.
चणे चणे हे
वी कुठले काळे ना, वीस रुपये पाव.
शिजतात ना पण नक्की?
शिजण्यासाठीच असतात चणे.
काय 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 लय शिजवा लागतात, लय प्रॉब्लेम होतो बाकी.
नाही. चल चला, बाय बाय.